श्रीमान लिजंड फॅन्स जे आहेत बांधिलकी विषय, सो मला त्या दिवशी तो भेटला पण काही पाच वर्षामध्ये खूप असा वेगळाच चेंज झालाय आणि हर्षू आल्यापासून जास्त
मला असं वाटत नाही हा लाईट मला असं घराच्या बाहेर लाकूड
आपल्याला गुहागरचा सनसेट मिळणार नाहीये. लास्ट टाइम पण मी गुहागरमध्ये असं झालेलं, विदाऊट बुकिंग काय नाही. आता जरा गुहागर बीच वरती आलोय तर असं नाश्ता करायला, म्हणजे जरासंच करणार ना, एक एक मिनिट फक्त, खरं ना, जरासंच बोलतात.
जराच करणार आहे.
काय करणार आहे रगडा पॅटीस आणि हो, हे फेमस आहे, एकोणीसशे ब्याण्णव पासून इथे आहे ते काका. सो कोणी गुहागरला नवीन येत असाल तर इकडे मस्ट विजिट.
दिवेश दिवेश कडनं काय काय करून घेते.
सो आपण आता चाललो टाळकेश्वर व्हाईट हाऊसकडे. आता पाच वाजता ते बंद होते असं दाखवते गुगल मॅपवरती. आणि इथून वीस मिनिटं दाखवते मला पोचायला, म्हणजे पाच वाजता पाच मिनिटांनी आपण तिथे पोचू असं दाखवते. काय माहिती, तर नशिबात असेल तर मिळेल, नाही तर नाही मिळणार. पण तिथे एक मंदिर आहे, तिकडचा व्ह्यू पण चांगला आहे. आणि गुहागरमध्ये मी काल सेव्ह करून ठेवलेल्या प्रॉपर्टी होत्या गुगल मॅपवरती, त्यांच्या कपल रूम सगळ्या फुल आहेत. आपल्याला ते पण एक बघावं लागेल की आपल्याला कुठं राहायचं आहे. असं भेटून जाईल रूम, रूमचं काय एवढं हे नाही आहे, पैसा फेक तमाशा फेक, पण आपल्याला बजेटमध्ये पाहिजे. ह्याच रोडला मी गेल्या वेळेस मी कॅमेरा लाव कॅमेरा नाही माझा मोबाईल लावला होता ह्याच रोडला. असाच सेटअप केला होता मी आणि माझा मोबाईल लावला होता ह्याच हेल्मेटला, सेम हेल्मेट होतं. सो आता मी गोप्रोने शूट करतोय आणि स्वतःचं आता आमचं यूट्यूबचं चॅनल पण आहे. सो खूप असा चेंजेस आला आहे, म्हणजे पाच सहा पाच वर्षामध्ये खूप असा वेगळाच चेंज झाला आहे. आणि हर्षू आल्यापासून जास्त, कारण एक वर्षापासून ते यूट्यूबवरती मला म्हणजे मला जे आवडतंय ते करायला मिळतंय, ते एक चांगलं झालं आहे. नेहमी मी दुसऱ्यांचे ब्लॉग बघत असायचो, ते मराठीच बघतो आणि मी मी हिंदी बघत नाही. हिंदी आणि मराठी फक्त मी एकच बघतो, जे आहे श्रीमान लिजेंड. सो तो जो आहे तो मराठी आणि हिंदी दोघांमध्ये बोलतो, त्यामुळे तो त्याचं चॅनल हमखास बघतात सगळेजण, मी पण बघतो. सो मला त्या दिवशी तो भेटला पण भाई एवढं लक माझं भारी की त्याने नवीन गाडी घेतली. सगळ्यांना माहिती असेल जे श्रीमान लिजेंड फॅन्स जे आहेत बांधिलकी विषय, तो त्यांनी जेव्हा नवीन गाडी घेतली होती बी एम डब्ल्यूची, आणि जस्ट मी दुसऱ्या दिवशी त्याचा व्हिडिओ बघत होतो. मॅरेज सर्टिफिकेटसाठी आम्ही कामासाठी मी हाफ डेने गेलो होतो घरी. मॅरेज सर्टिफिकेटचं सगळं काम झालं आणि जेवलो, आणि जेवताना मी तोच ब्लॉग बघत होतो. त्याच्यामध्ये बी एम डब्ल्यूचं सगळं चाललं होतं. निघालो कामाला जायला परत, तेवढ्यात माझ्या ऑफिसच्या जवळपास आलो आणि सिग्नलवर त्याची गाडी मिळाली मला आणि भाऊ भेटला, सगळेच भेटले मला. तर तन्वी पण भेटल्या आणि श्रीमान पण भेटला, मस्तपैकी मजा आली.
आता तुम्हाला एक मस्त व्ह्यू दाखवतो, मस्त व्ह्यू, एकदम भारीवाला व्ह्यू. आला आला आला, ये देखो गाइस, मस्त वाला व्ह्यू. डोंगराच्या खाली उतरलो ना का, आता उतरलो आपण. तो डोंगर अख्खा उतरलो, हा वाला दिसतोय ना, तो उतरलो चढून. छोटूसा आहे तो डोंगर. सो हे बघा मित्रांनो. सो मित्रांनो, परत एकदा मी ह्या रोडला चुकलोच होतो, कारण ह्या रोडला ना थोडंसं गंडायला होतं, because दोन रस्ते आहेत, एक रस्ता बंद आहे आणि एक रस्ता चालू आहे. सो आता बरोबर रस्त्याला आहे आपण, आणि ह्या रस्त्यानेच गेलो होतो मी लास्ट टाइम पण. तो ये रस्ता बराबर है, ये मुझको पता है. सो सिग्नलवरतीच ठेवूया गाडी. आणि जरा मोठा टर्न आहे हा, जे चढ टर्न म्हणजे चढ मोठा आहे, चढ जास्त झालं, थोडंसं राहिलं आहे. समोर दिसतंय बघा लाईट हाऊस. तर एंट्री दिली पाहिजे यार आम्हाला. काय बंद आहे काय? चालू आहे गेट, कुठून चालू आहे? सर नाही नाही चालू आहे ना ते. काय इथून आहे ना रस्ता हा काय? लास्ट टाइम मी आलो तेव्हा ह्या मंदिराला कलर नव्हता, आता मस्त केलंय. चलो, सो लाईट हाऊसच्या इथे आलो तर आहे, बघूया. छोटूसा आहे काय, एवढा मोठा नाही आहे, छोटासाच आहे लाईट हाऊस. लगेच जाऊन लगेच खाली येऊ. सो हा
मला असं वाटत नाही हा लाईट हाऊस, मला असं वाटतं घराच्या बाहेर लाकूड बिकड. जे लाईट हाऊस मी बघितले ते कसे होते लोक.
हा ऑलरेडी खूप वरती आहे ना,
घर आहे.
आता इथेच आहे छोटासा.
एका हाताने पकडतोय.
मस्त व्ह्यू आहे.
सो इथून आता निघालो आम्ही लाईट हाऊसकडून. आम्हाला मिळाला लाईट हाऊस बघायला,
निघून निघून कुठे निघणार? मंदिरात जाणार.
मंदिरात जायला, देवाला मंदिरात जायचं आहे. सुंदर हा बघा चंद्र, आणि आता आपण पाठून सूर्य बघून आलो इकडे. कालपासून आम्ही असंच बघतोय, दोन्ही गोष्टी एकत्र बघतो आपण.
चंद्र चंद्र सूर्य चंद्र.
हा चंद्र सूर्य सुंदर कोलॅबरेशन झालं त्यांचं. वाव. सो सो मित्रांनो, निघालो तर आहे इथून, पण आपल्याला गुहागरचा सनसेट मिळणार नाही आहे, कारण इथेच लालबुंद झालेला आहे ऑलरेडी तो सन. सो आपल्याला रस्त्यातच बघावं लागणार आहे बाईकवरती. ठीक आहे, पण अजून तिकडे एक काम आहे, तिकडे गेल्यावरती की आपल्याला रूम शोधायचे आहेत, नंतर मग आपल्याला जावं लागेल कुठेतरी दुसरीकडे. लहानपणाची आठवण आली मला आता, तिकडे मुलं खेळत होते गावाची. ॲक्च्युली मे महिन्याची सुट्टी झाल्यानंतर ना गावी मस्तपैकी एक दीड महिना गावी असायचो पूर्णपणे. सो आमचं रुटीन काम हेच आहे की मस्तपैकी दुपारी जायचं, दुपारी मस्त आंबा काजींना जायचं, ते पण लपवून जायचं. म्हणजे घरचे बोलायचे झोप झोप दुपारचं, आणि एकदा घरचे झोपले की आम्ही कल्टी. सो ते सगळं आठवलं मला. आता सगळं ते होणं शक्यच नाही आहे आमच्यासोबत, कारण आता सगळी मुलं मोठी झाली आहेत आमच्यासोबतची. सो माझ्यासोबत ते आता परत घडणं खूप कठीण आहे. खूप मिस करतो त्या गोष्टींना. आंबा काजूंसाठी आम्ही खास करून सगळेजण वाडीतली सगळी लहान मुलं आम्ही जायचो. जे कोकणी लोक आहेत ते समजू शकतात, म्हणजे खास करून जे मुंबईवरनं गावी ह्यासाठी जायचे ते खूप रिलेट करू शकतील. म्हणजे माझी पिढी तरी ॲटलिस्ट मी सांगितलं, माझ्या अगोदरची पिढी ते तर अजून खूप काही गोष्टी करत असतील. ओके, इथून आपल्याला मारायचं राईट गुहागरच्या दिशेने. ओके, सो दोघं जण आपल्या वेलकमसाठी.
सो मित्रांनो, इथून आता फक्त सात किलोमीटर गुहागर आहे. ऑलरेडी डोंगर उतरलाय मी. त्यासाठी मी तिथून लवकर निघालो because काळोख होईल, कारण साडेसहाला काळोख पडतो. सो साडेसहाच्या अगोदर मी ॲटलिस्ट गुहागरमध्ये पोचो, त्यासाठी मी लवकर तिथून निघालो. त्यामुळे बोललो सनसेट मिळू दे नाही तर नको मिळू दे. ऑलरेडी चांगला व्ह्यू आला आहे ऑलरेडी. सो अजून काय त्याच्यात मज्जा नाही. आणि तिकडे थांबलो असतो ना तर मग गुहागरला जायला थोडासा वेळ लाग-, वेळ लागला असता. काय रे डोळ्यात गेलं, सॉरी. सो हा एक व्ह्यू बघा चांगला आहे आपण. त्यामुळे बोललो लवकर निघूया, कारण आपण हॉटेल पण बघितलेलं नाही आहे. सो उजेड असताना लवकर फिरता येतं पटपट पटपट आणि शोधू पण शकतो. सो ऑलमोस्ट सगळे रूम फुल आहेत because of December year ending, कारण लोक सुट्ट्या सगळ्या संपवतात ना त्यासाठी. त्यामुळे जरा गर्दी आहे गुहागरमध्ये पण. आजूबाजूला होमस्टे तुला दिसतंय का बघा. इकडे भेटलं तर इकडेच थांबू, जास्त लांब जायची गरज नाही. इकडे थांबायचं वसंत विहारमध्ये, आड साईडला आहे, जाऊन गर्दी नाही,
ऑनलाईन नाही दिसतंय.
भेटेल ऑनलाईन. जाऊ आधी आतमध्ये जाऊ, तिकडे तिकडे जाऊ आपण पुढे जरा, तिकडे बघू. लास्ट टाइम पण मी गुहागरमध्ये असं झालेलो विदाऊट बुकिंग काय नाही, पण रूम मिळतात, काय प्रॉब्लेम नाही होत एवढा. हे बघ इथे का पुढे जायचं अजून? नक्षत्र एसी कॉटेजेस
इकडे पण आहे का
हे बघ, हे पण आहे. रेट विचारू आपण, नंतर जाऊ पुढे. कोण आहे इथे? जरा कोणाला विचारायचं तेच नाही समजत आहे.
विचारायचं.
विचारायचंय. रूम अवेलेबल आहे? हो चल चल.
सो असं काहीसं आहे हॉटेल. तर रूम बघूया कशी चांगली आहे. सो मित्रांनो, आम्ही हाच हॉटेल आम्ही फायनल करतोय.
आपण नंतर तिकडनं असं राऊंड मारून ना.
हां, चलो आता नंतर थोड्या वेळाने भेटूया. मित्रांनो, आम्ही चाललोय आता बीचवरती मस्तपैकी थोडा टिपी करायला. रूमवरती चेक इन केलेलं आहे आम्ही ऑलरेडी. लकीली खूप चांगला रूम आम्हाला मिळाला आहे आणि चांगल्या हॉटेलमध्ये आणि रिझनेबल आहे, एवढं काय हे नाही आहे, खूप महाग असं नाही आहे.
मला बीचवर माणसं नाही.
बघूया, जर नसतील तर रिटर्न येऊया. सगळेजण रिटर्न आले तेव्हा आपण चाललोय. <laughs> काय नाही, थोडासा तांबडा रंग आहे अजून बीचवरती. क्या ही बात है, क्या ही बात है, क्या ही बात है, मस्त.
हे भाई, इथे बीचच नाही.
हा काय बीच
इथे खायलाच नाही.
खायला काय नाही, पण बीच मस्त आहे बघ ना.
भाई, केवढ्या गाड्या लागल्यात बघा इकडे. एवढा पब्लिक,
ऐसा लगा जुहू बीच पे आया हूँ, जुहू चौपाटी.
एवढा पब्लिक आहे म्हणजे. आणि आज मंडे आहे, by the way, Monday Monday को इतना पब्लिक आहे.
तो मित्रांनो, आम्ही आता जरा गुहागर बीच वरती आलोय आणि जरा असा नाश्ता करायला, म्हणजे जरासंच करणार ना, एक एक प्लेट फक्त, खरं ना, जरासंच बोलतात.
जरासच करणार आहे.
काय खाणार आहे? रगडा पॅटीस आणि दहीपुरी. सो त्याच्यासाठी आलोय. अं, माझा फिक्स जिथे अं, मी थांबतो ते वाला पूर्णा, पूर्णा हॉटेल. हॉटेल नाही, भेळ आणि स्नॅक्स मध्ये मिळतं फक्त इथे, बाकीचं. आणि ते आम्ही जे- जेव्हा मी अं, चार वर्षापूर्वी आलो होतो, हा फक्त एक स्टॉल होता, एकच स्टॉल. आता दोन स्टॉल आहेत, दोन. आणि हे एवढं मोठं झालंय बघा, हे पूर्ण त्यांचंच आहे माणसं. आणि हे ते काका आहेत, त्यांनी स्वतः मला भेळ बनवून दिली होती आणि समोसा समोसा चाट बनवून दिला होता. आणि आता मगाशी बघितलं, गळ्यात चेन वगैरे घालून मस्त बसले. टचवूड, नजर नको लागायला, पण चांगलं आहे, टेस्ट पण खूप चांगली आहे. ऍक्च्युली ते इकडचं समोसा चाट भारी आहे, पण समोसा संपलाय ऑलरेडी, त्यामुळे आम्हाला लेट झालाय. पब्लिकच एवढी आली
मंडेला.
मंडेच्या दिवशी, एवढी पब्लिक. हे काय आहे बाई, हे बघा गाड्या बघा, पाठी पूर्ण फुल आहे. म्हणजे अं, जो पार्किंग ग्राउंड आहे ना, तो पूर्ण फुल आहे. तो भरपूर गर्दी आहे आज, त्यामुळे आम्हाला भेटणार नाही समोसा चाट. सो मी रगडा पॅटीस मागवलाय आणि दहीपुरी मागवली.
हम्म? हम्म?
काय बोलायचं?
हम्म, आता खायचंय.
हम्म, एवढंच नाही मिळणार, अजून वेटिंग मध्ये आपण. ते आवाज देणार आहेत मला. चव्हाण चव्हाण ऐकलं ना?
बोलले ते.
हो, चव्हाण ऐकलं की आपण जायचं आणि घेऊन यायचं. सो बरोबर एक वीस मिनिटानंतर आम्हाला हे मिळतंय खायला, because एवढी गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. आत्ता जरा आत्ता कमी झाली आहे, मजबूत गर्दी होती.
आता कमी झाली आहे.
खा, कशी वाटते मला सांग.
हे काय आहे?
खा ना, रगडा आहे, रगडा पॅटीस आहे तो, दही रगडा पॅटीस.
मिक्स करायचं ना?
हम्म, कर ना मिक्स आणि खा, टेस्ट कर पहिला. ये यम, कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे भारी ना? सो हे फेमस आहे, एकोणीसशे ब्याण्णव पासून इथे आहे ते काका. सो कोणी गुहागरला नवीन येत असाल तर इकडे मस्ट विजिट. शेवटी हर्षूच्या मनासारखं झालं आणि गुहागरमध्येच स्टे झाला. हा, मला जायचं होतं अजून पुढे, पण पॉसिबल नाही झालं. टाईमला थांबू शकत नाही ना आपण, हो प्रॉब्लेम आहे. सो हा आहे तो गुहागर बीच. आता काय दिसणार नाही रात्रीचं तसं म्हणा. सो
आम्ही चिल मारायला आलो इथे.
हां, थोडा वेळ बसणार आणि जाणार, थोडं जिरवू चालून. सो आता आम्ही इथून निघतोय, जरा हॉटेलवर जातो. हॉटेलमध्ये पैसे दिलेत, जरा हॉटेलचं पण दाखवतो तुम्हाला. मस्त आहे तिकडचा व्ह्यू, मला आवडला. जरा लवकर आलो असतो ना मजा आली असती ना.
नक्षत्र कॉटेज.
लवकर आलो असतो प्रायव्हेट बीच पण भेटला असता आपल्याला, आणि तिकडे कोणीच नव्हतं.
कुठे होता प्रायव्हेट बीच?
तो आपण मगाशी गेलो नाही का, तू बोली मला इथे नाही थांबायचं आहे, तो प्रायव्हेट बीच होता. सो हे आहे आमचं आजचं दिवसाचा स्टे, नक्षत्र cottages. Bye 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 bye. जरा जास्तच चांगलं आहे. काय हर्षद,
फाल्गुनी.
सगळं सगळं पॅक आहे, सगळं पॅक आहे.
हे बघ, इथे लिहिलंय फाल्गुनी श्रावण.
हां, मराठी महिन्यांची नाव आहेत.
अच्छा, कृतिका.
कृत्तिका, श्रवण, लहान मुलांचं आहे ते. तो का लहान आहे?
कोण नाही, पहिल्यांदा मिळतं मला खेळायला.
हा,
पब्लिक मध्ये मिळत नाही खेळायला, ओरडतात ना. इथे कोण नाही.
ये खाली
बाबा, एवढी भीती वाटते.
चल.
नको नको.
काय येडी झाली का? एवढं काय मोठं आहे?
छोटा आहे तरी पण काय माहिती. मोबाईल पडेल का?
नाही पडणार. ये, एवढं काय लहान आहे.
चला बस झालं.
ए भाई, दिवेश जाऊन येतो पण कोण नाही तेव्हा.
गप गप, माझं नाही वजन घेणार ते.
अरे येणार कोण नाही तेव्हा, कोण नाही तेव्हा, जाऊ दे, कोण नाही तेव्हा.
चलो नकोय मला, not interested, sorry.
ये देखो भाई,
मेरे लिए नहीं है ये, नीचे नहीं आया तो अच्छा है.
दिवेश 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 कडनं काय काय करून घेते.
चल झालं माझ्यासारखं.
येस, मला बघायचं होतं रे तुझ्याने जमेल की नाही. इकडे पण वाटतं झोपाळा काय यार, मला ह्याच्यात पण उद्या सकाळी जाऊया आपण.
हम्म. तो आम्ही आता इथून असं आलो, असं फिरत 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 आणि बॅक साईडला आलोय आम्ही.
फ्लॅश फ्लॅश
हे किती मोठं आहे, खूप मोठं आहे. आणि हे माटी मंदिर आहे. पावर फॅमिली पिकनिकसाठी एक नंबर जागा आहे. मस्त ना?
मला वाटलं नव्हतं पुढून बघून की एवढं मोठं आहे.
हा ना, कारण मेन रोडला एवढं मोठं वाटत नाही ते. आणि आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये, त्या आलोय तर जाऊन येऊ.
खूप मोठं आहे रे, खूप मोठं आहे.
खूप मोठं आहे, पूर्ण पूर्ण जागाच त्यांची आहे.
हा,
आम्ही जेवायला आलोय आणि सगळ्यात लास्ट आम्ही तेच, बाकी सगळेजण जाऊन झोपले. पण काय आलं ह्याच्यामुळे लेट झाला, हे काम करत बसले ते.
उघडलं पण नाही.
छान आहे वाईब, ॲम्बियन्स एकदम मस्त आहे.
Hello guys, good morning. तर आम्ही हा जो व्लॉग आहे आजचा तो इथेच एंड करतोय.
हा दुसरा दिवस आहे.
कालचा कालचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय आणि हा नेक्स्ट डे आहे. आणि आज आम्ही जाणार आहे, आज का जसं आम्ही काल रात्री गुहागरला स्टे केलेलं, तर आता आम्ही इथून निघणार आहे आणि पुढे जाणार आहे, वेळणेश्वरला जाणार आहे.
हा वेळणेश्वरला.
मग तुम्हाला दाखवू पुढचा प्रवास हळूहळू, जिथे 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 जाऊ. आधीच सांगण्यामध्ये काय अर्थ, आम्ही सगळं आधीच सांगून टाकतो.
ठीक आहे, आता इथून निघूया पुढच्या प्रवासासाठी.
इथून निघूया, नाश्ता करूया आणि आता निघूया. नाश्ता आमचा वाढलेला आहे तर आम्ही ते करतो आणि इथून निघतो. Okay, bye. So do like, share and subscribe to our YouTube channel Harshada Vlogs.
Divesh blog.
<laughs> Bye.